नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता जातोय काळकाई मंदिरात. तर काळकाई मंदिरात जाण्यामागचं कारण एकच, मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की दुकानं झालेत म्हणून, म्हणजे फक्त नंबर टाकले होते. आता दुकानं जशी आली थोडीफार, तेच मी तुम्हाला दा- दाखवतोय आज, बघूया. तर मित्रांनो, मी आता काळकाई मंदिरात पोहोचलोय, तुम्हाला दिसत असेलच पोहोचलोय तो मंदिर. बघा कसा वाटतो कडक आता, हे बघा. तर हे बघा मित्रांनो, इकडे अशी दुकानं लाईनीत लागलीत, म्हणजे अजून काम चालू आहे, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळे. हे बघा, पहिले समोर असायचे, म्हणजे समोरच्या पॅसेजला, तो पण पॅसेज मी तुम्हाला दाखवेन. आणि आता ह्या साईडला गेलं, सगळं शिफ्ट केलेलं आहे. हे बघा, हे बघा, सगळं इकडे शिफ्ट केलेलं आहे. आत्ता हा असा नजारा आहे, जेव्हा म्हणजे तीन तारखेला तुम्हाला बघायला भेटेल एकदम भारी, पूर्ण हा पॅक असेल इकडे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे, हे बघा, सावकाश सावकाश जमा होतात आता. हे थोडीच अजून त्या साईडला पण आहेत, तिकडचं पण दाखवतो तुम्हाला मी. ये हे बघा मित्रांनो, इकडे काळका मंदिर कसा वाटतो कडक. हे बघा, पूर्ण कलर केला, पहिला कलर केला नव्हता, आता कलर केला. हे बघा, खतरनाक एकदम. तिथे तर मित्रांनो हे बघा, प्रथमेश पण जॉईन झाला आपल्याला, हे बघा, मागे दिसत असेल तर जातोय या साईडला, म्हणजे तुम्हाला दाखवतो एक मिनटं. हे बघा इकडे, इथे पहिले लागायचं, त्याच्यानंतर मग शिफ्ट केलेलं आहे त्या साईडला घेतले, कारण गाड्यांची गर्दी खूप होते इथे आणि पार्किंगला जागा नसते, त्याच्यामुळं इकडे घेतलेलं आहे.
गाडी भंगार विकून टाक.
हे बघा मित्रांनो, पीसीचं काम अजून काय झालं नाही, मला वाटतं झाले असेल, म्हणजे दादाला विचारला तर मला उद्या होईल, दाखवतो मला. हे बघा इकडे, हे बघा सगळे पूर्ण पॅक, इकडे पण पूर्ण पॅक होईल काय दिवसांनी, काही दिवस म्हणजे दोन तीन दिवसांनी. हे बघा प्रथमेश, ये इकडे चल. हे बघा बाबा, इथे इथे सगळी ओटीची दुकान असतात ह्या साईडला, पूर्ण ओटीची दुकान असतात आणि समोर पार्किंग आहे. कलर करून झालंय आणि लाइटिंग पण लावून झाले. मला दाखवतो एक मिनिट.
लाइटिंग बिटिंग लावून झालं एकदम पद्धतशीर आणि कलर केला कसा वाटतो का मंदिर. हे बघा, हे बघा, हे कसं तिथे बसले सगळी पोरं. हे बघा. आणि इकडचा मी तुम्हाला बोललो होतो की इकडचा कलर काढायचा राहिला, इकडचा पण कलर काढून झाला आहे. हे बघा, दोन तीन दिवसाचा काढला नाही. हे बघा, कधी टाकणार लोडिंग? लगेच संध्याकाळी. तर मित्रांनो आता वरती जातोय मी, वरून एक व्ह्यू दाखवतो. आम्ही दोघं पण जॉईंट आहेत, तुम्हाला दाखवतो, वरती दाखवतो फक्त गेल्यावरती. हो बाबांनो, हे बघा, वरती जातो, वरून पाईप दाखवतो. वरती कस्टमर सगळी माणसं आहेत, म्हणजे बाकीचे जे उरली सुरली कामं आहेत ना ती चालू आहेत, ती पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, कळस पुसायचं पण काम चालू आहे. आणि वरती नाही बघा लाईटिंग पण लावून देतो, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. हे बघा मंदिर पण कसं कडक वाटतं बघा. रात्रीचा एक व्ह्यू तुम्हाला दाखवेन. हे बघा इकडे पूर्ण लाईटिंग झाली. ते कळसचं काम पुसायचं काम आहे बघा. आणि इकडे आणि बाकी प्रशांत दादा अध्यक्ष वगैरे तिथे आहेत, व्हाईट शर्ट आणि दीपक दा. तुम्हाला एक वरून व्ह्यू दाखवतो. हे बघा, हा तीन टक्के पूर्ण भरलेला असेल इकडचा. हा समोर पूर्ण पार्किंग असणार आहे आणि तिकडे पूर्ण भरलेलं असेल इकडे. हे बघा दुकानचे पूर्ण भरले असणार, खतरनाक दिसणार तुम्हाला. आणि समोरचं मंदिर बघा, तो पण एकदम कलर काढून झाला आहे. हे बघा, मागाशी आपण तिथे खाली गेलो, तुम्ही बघितलं आहातच, तिथे पण दुकानाचं काम चालू आहे बांधायचं. पण इकडे भक्त निवास. हे बघा. हम्म, वरती सागर दादा आहे. हो सागरदा, सागर दादा आहे आणि नाग्या. तर मित्रांनो हा बॅक साईडचा व्ह्यू आहे असा. हे बघा, तुम्ही आपल्या रील्समध्ये बघितला असालच. हे बघा बॅक साईडचा व्ह्यू आहे. तर मित्रांनो हा समोरचा व्ह्यू बघा इकडून. हे बघा तुम्हाला दिसत असेल, मागाशी मागचा व्ह्यू बघितला, हा समोरचा व्ह्यू आहे. संध्याकाळचा असा असणार आहे आणि उद्या बघा अजून भारी असेल. हे बघा खालती पण दिसत असेल. हे बघा, आणि वरती आता ढग बघा कसे कडक झालेत, खतरनाक, एक नंबर. हे बघा अध्यक्षांचं कसलं तरी डिस्कशन चालू होतं इथे. बघा तुम्हाला दिसत असेल कसली तरी चर्चा चालू होती. आणि हा चिराग आहे इथे. हे बघा जवळपास जवळच मित्रांनो दिसायला लागली आहेत लाइटिंग आहे बघा, अजून पूर्ण लागली नाही आहेत, थोडा वेळ अजून. हे बघा मंदिर असं वाटतं कडक एकदम भारी. लोकेशन वरती ढग बघ कसले कडक वाटतात एकदम बाप. तर मित्रांनो तुम्ही बघितलात तयारी कशी चालू आहे ती, म्हणजे जवळपास अजून लायटिंग लावायची, थोडीफार लावून झाली, अजून वरती लावायची लायटिंग, ती कंप्लीट झाली ना तर तुम्हाला एक नाईटचा व्ह्यू दाखवतो मी, एक नंबर वाटते. आणि अजून झाले ती तीन दिवस, तीन तारखेला काय जो असेल ना पूर्ण तुम्ही बघा, जे पूर्ण भरलेच असेल काळकाई मंदिर, तुम्हाला समजेल तेव्हा दाखवेन मी. आता जातोय घरी, संध्याकाळी रिटर्न यायचं आहे, तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो संध्याकाळचा. मित्रांनो आज वातावरण बघा, ढग बघा कसे एकदम ऑरेंज ऑरेंज दिसतात सगळे, खतरनाक वाटत बघायला. तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित आहे बघा, पूर्ण ऑरेंज. हे बघा, ए पटरे बाबा जाता जाता आरतीला, आता आरती चालू आहे थोड्या वेळाने. बाकी ढग बघा कसं वाटतं कडक ना, खतरनाक ऑरेंज ऑरेंज सगळा. इथे कसा तरी मॅटर झाला तुम्हाला दिसत असेल तरी बघा. तर मित्रांनो आता वाजले साडेनऊ, आता जेवलो आणि आता रिटर्न मंदिरात जातोय. तर तुम्हाला दाखवतो, बोललो होतो मागाशी की नाईट व्ह्यू तुम्हाला दाखवेन. अर्धी लाईटिंग झाली, अर्धी बाकी आहे, तर तुम्हाला दाखवतो गेल्यावर तिथे. म्हणजे एका मंदिराची बाकी आहे, एक साईडची बाहेरचा जो मंदिर आहे ना त्याची बाकी आहे आणि बाकी सगळी झाली. जातो तिकडे दादा. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला दिसत असेल पूर्ण लाईटिंग झाली, मंदिर कसा कडक वाटतं बघा. अजून ह्या साईडचा तुम्हाला दिसत असेल इकडे लाईटिंग नाही आहे, त्याची लाईटिंग लावतील उद्या. कसा वाटतं लाईटिंग करून, खतरनाक नाईट व्ह्यू बघा मंदिराचा. अजून काही दिवसांनी इथे जरा गर्दी तुम्हाला बघायला भेटेल, खूप सारे लाईट भेटेल बघायला. हे बघा जातोय आतमध्ये मंदिरात. हे बघा मला समोरून दाखवतो, आता बाहेर न बघितलात समोरून बघा आता मंदिर. हे बघा कसा वाटतो कडक, एकदम भारी. हे बघा आतमध्ये कसं मीटिंग पण चालू आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी आता जाऊन तिथे जस्ट. हे बघा माणसं पण जमलेत, कसली काय चर्चा असेल चालू आहे बघा, खूप जण आहेत. हे बघा हे बघा हा आतमधला व्ह्यू मंदिराचा एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हे बघा अजून बाकी आहे बघा, चालू आहे अजून डेकोरेशन. हे बघा इकडे तुम्हाला दिसत असेल पूर्ण डेकोरेशन केलं आहे, म्हणजे अजून काम चालूच आहे. इकडे बघा, इकडे पण, या इकडे परत तुम्हाला अजून दाखवतो. हा इकडे आतमध्ये हे बघा, हे बघा पूर्ण आतमध्ये इकडचं पण सगळं झालंय करून जवळपास. हा आधी बघा हे झालं आहे, हे बाकी सगळे इकडे.
चालू आहे काय पण मोबाईल?
तर मित्रांनो तुम्ही बघितलाच अजून डेकोरेशन मंदिराचं चालू आहे, त्याचा पण ब्लॉग मी तुम्हाला उद्या दाखवेन. आणि आता शैलेश जॉईन झाला आपल्याला बघा, म्हणजे आता डेकोरेशन करत होता तिथे, मग त्याला घेऊन आलो. तो बोलला दोघं जण सोबत जाऊया, मग ह्याला घेऊन आलो आता. जातोय घरी आणि उद्याचा डेकोरेशनचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल नक्कीच, उद्या नाही तर परवा येईल, पण येईल. ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.